Budget 2024, पीएम किसान योजनेची रक्कम वाढणार, केंद्रीय अर्थसंकल्पात मिळणार का गिफ्ट? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर प्रथमच आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू काय विशेष. केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यास आता एक महिन्यापेक्षा कमी कालावधी उरला आहे. जनतेला अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा असतात. मोदी सरकारचे शेवटचे बजेट आहे. देशाच्या कृषी क्षेत्राला अर्थसंकल्पाकडून अधिक अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना मालाला किमान हमीभाव, कर्जमाफी अशा अनेक सवलती हव्या आहेत. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार फुल नाही पण फुलाची पाकळी तरी देईल अशी बळीराजाची अपेक्षा आहे. 2024 या नवीन वर्षात केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना पीएम किसानचा हप्ता वाढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 3 ऐवजी होतील 4 हप्ते. पीएम किसान योजनेत केंद्र सरकार एक बदल करू शकते. सध्या या योजनेत 3 हप्ते शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. त्याऐवजी केंद्र सरकार 4 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकऱ्यांना 6,000 रुपयाऐवजी 8,000 रुपयाचा हप्ता मिळू शकतो. दर 3 महिन्याला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, ही पण एक शक्यता. सूत्रानुसार पीएम किसान योजनेत घसघशीत वाढ होऊ शकते. वार्षिक 6,000 रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या या योजनेअंतर्गत 3 टप्प्यात 6,000 रुपये जमा होतात. ही रक्कम वाढण्याची दाट शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांना ही रक्कम वाढवण्याची मागणी केली होती. हा हप्ता 50% वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे 2,000 रुपयाऐवजी योजनेचा हप्ता 3,000 रुपये असेल. सध्या 2,000 रुपये 3 हप्त्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. त्याऐवजी 3,000 रुपयांचे 3 हप्ते जमा करण्यात येतील. तिजोरीवर येईल ताण. एका सरकारी अधिकाऱ्यानुसार पीएम किसान योजनेतील रकमेत वाढ करण्याचा प्रस्ताव पंतप्रधान कार्यालयासमोर ठेवण्यात आला आहे. केंद्र सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली तर 20,000-30,000 कोटी रुपयांचे ओझे सरकारच्या तिजोरीवर पडेल. पण आगामी निवडणुकीचे वारे पाहता केंद्र सरकार त्याला हिरवा झेंडा दाखवू शकते. लवकरच जमा होणार 16वा हप्ता.
पीएम किसान योजनेचा 15 हप्ता जमा करण्यात आला आहे. योजनेचा 16 हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान ही हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अजून याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.